डॉक्टर तारलेकर यांचा शुश्रूषा हार्ट केअर सेंटर आणि स्पेशालिटी हॉस्पिटल नेरूळ इथे आलात. पेशंटचं पूर्ण नाव सांगा.
अ, माझं नाव विजय बाबू कोळी.
हं.
मी दिव्यांग व्यक्ती अस आहे. वय वर्ष एकसष्ट आहे आणि दिनांक सव्वीस सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी मला दुपारी अचानक जेवताना अटॅक आला.
ओके.
शनिवारी दुपारी मी जेवत होतो वरण भात आणि थालीपीठ.
हं.
जेवतानाच घाम फुटला आणि म्हणजे छातीत जोरात दुखायला लागला आणि घाम फुटला.
घाम फुटला. ओके ओके.
घाम फुटल्यामुळे आणि अटॅक आल्यामुळे मी शुश्रूषा ह्या नेरुळ हॉस्पिटल इथे ॲडमिट झालो आणि डॉक्टर ता तरलेकर सरांच्या सहकार्यामुळे मला एकदम उत्तम ट्रीटमेंट मिळून माझ्यावर उत्तम उपचार झाले.
हं. हं. उपचार झाले.
पण माझे दोन्ही हात जोडून विनंती आहे की माझ्यासारख्या सर्वसामान्य माणसाला, गरजू गरीब लोकांना अशीच ट्रीटमेंट यांच्याकडून मिळावी ही माझ्याकडून पुनश्च विनंती आहे.
हं. हं.
मी स्वतःहून निर्णय घेतला का मला शुश्रूषा हॉस्पिटल नेरूळला आणि तरलेकर साहेबांना भेटायचं आहे.
नेरूळचा.
मी ॲम्ब्युलन्समधून डायरेक्ट इथे आलो आणि माझ्या म्हणजे दैवी कृपेने डायरेक्ट मला Admission मिळालं.
हां. हृदयविकाराचा झटका आला असं तुम्हाला जाणवलं आणि तुम्ही इथे आलात. इथे आल्यावर Admission टू discharge एकंदरीत तुमचा जो प्रवास होता आमच्या सोशल तो कसा होता, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
नाही नाही इथे आल्यानंतर मला स्टाफ, डॉक्टर्स यांचं भरपूर शंभर टक्के सहकार्य. म्हणजे अगदी कोण काका बोलतो, कोण बाबा बोलतो, घरच्या नातेवाईकांसारखी मदत केली.
हं. हं.
तरलेकर साहेबांचा पुन्हा प परत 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 आप म्हणजे धन्यवाद देतो.
हं.
त्यांनी ऑपरेशन थिएटरमध्ये पण असं आनंदाने आणि विनोदाने ऑपरेशन केलं, असं टेन्शन घेऊन नाही केलं.
हां, ते त्यांचं कौशल्यच आहे.
आनंद आनंदीमय वातावरणात ट्रीटमेंट दिली.
नाही, हां, ते
नाही तर इतर ठिकाणी असं ऐकून माहिती असते का डॉक्टर टेन्शनमध्ये येतात, तसं नाही.
हां, बरोबर. हं.
तरलेकर साहेबांची ती स्पेशालिटी आहे, काय खेळीमेळीने विनोद करून काम पूर्ण झालं. पेशंटला समजून येत नाही नक्की माझं ऑपरेशन झालं आहे का काय चाललं ते.
हां.
आणि दुसरं, मी माझ्याकडे कुठलाही इन्शुरन्स नाही, कुठलीही मी व्यवस्था केलेली नाही.
हं. हं. फक्त राशन कार्ड आणि आधार कार्ड आणि या राशन कार्ड, आधार कार्ड हां.
राशन कार्ड आणि आधार कार्ड आहे. आधार कार्डच्या जोरावर म्हणजे त्याच्या याच्यावर. आणि विशेष म्हणजे मी अगोदर लोकांचं एन्जिओप्लास्टी अँजिओग्राफी केली, त्याच्यातनं अनुभवावरनं मला हे माहिती होतं का रेशन कार्ड आणि आधार कार्ड लागतंय, त्याच्यात तुम्हाला महात्मा फुले योजनेअंतर्गत तुमचे उपचार होऊ शकतात.
हं. डि discharge सर्व
Admission to discharge झिरोमध्ये मा महात्मा फुले योजनेअंतर्गत झालं.
एकही पैसे द्यायची गरज नाही लागली.
नाही नाही.
जेवण वगैरे?
आणि तर जेवण पण
जेवण आणि सर्व सर्जरी सर्व फ्री झालं.
सर्व मेडिसिन, जेवण आणि विशेष तरलेकर साहेबांचं प्रेम आणि स्टाफचं सहकार्य.
<laughs> धन्यवाद, तुम्ही तुमचे अनुभव शेअर केले.
जिथे डॉ डॉक्टर तरलेकरांची ट्रीटमेंट मिळेल तिथे मी ते गरजू गरीब लोकांना पोचवण्यासाठी मी माझं वैयक्तिक प्रयत्न करीन, तसदी घेईन.
हं. प्रयत्न करणार. धन्यवाद.
आणि अजून कुठल्याही गरीब माणसाने, कुठल्याही म्हणजे पैसे नसणाऱ्या मा माणसाने, गरीबातल्या गरीब माणसाने हृदयविकाराबद्दल काळजी करण्याचं आत्ता कारण नाही.
हं. हो. हं. हं.
शासनाच्या योजनेमुळे आणि असलेल्या डॉक्टरांच्या सहकार्यामुळे आता घाबरण्याची गरज नाही.
हं. गरज नाही. तुम्ही इथे आलात आणि आमची सेवा घेतली, आमच्यावर जो विश्वास दाखवला त्याबद्दल तुमचा धन्यवाद. जीव जीवनाच्या पुढील वाटचालीस मी तुम्हाला हॉस्पिटलकडून शुभेच्छा देतो.
नमस्कार.